तिकडे तूच तो करता कोण तू करायचं
प्रसाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ नका, सर्वांना नम्र विनंती आहे. शाबू खिचडी या ठिकाणी केली आहे, सर्वांनी प्रसाद घ्यावा. प्रसाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ नका, सर्वांनाच विनंती आहे.
बघ ना आता.
सर्व स्वयंसेवक प्रसाद पटपट सर्वांना प्लेटामध्ये द्या. सर्व सर्वांना विनंती आहे, आपला जे सीसीटीव्ही कॅमेरा आहे त्या ठिकाणी कॅरेट ठेवलेला आहे, त्यामध्ये प्लेटा आणि केळीची साल त्यामध्ये टाकावे, सर्वांनाच विनंती आहे. केळीची साल आणि प्लेटा या त्या कॅरेटमध्ये टाकाव्या, कोणीही रस्त्यावर टाकू नका, सर्वांनाच विनंती आहे. सर्वांनाच नम्र विनंती आहे, केळीची साल आणि प्लेटा या कॅरेटमध्ये टाकाव्या. स्वयंसेवक सर्वांना प्रसाद द्या, स्वयंसेवकांनी सर्वांना प्रसाद द्यावा. सर्व स्वयंसेवकाला माझी विनंती आहे, स्वयंसेवकांनी सर्वांना प्रसाद द्यावा.
आषाढी वारी निमित्त चिंचोली बल्लाळात या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकामधून या ठिकाणी केळी वाटपाचा आणि साबुदाणा चौ या ठिकाणी फराळाचं वाटप होत आहे.
केळीची साल कॅमेरे सीसीटीव्ही कॅमेरे तिथे दोन कॅरेट ठेवलेले आहेत, त्या कॅरेटमध्ये टाकावी, सर्वांनाच विनंती आहे.
तरी गावातील सर्व नागरिकांनी ठिकाणी लाभ घ्यावा.
केळीची साल प्लेट त्या कॅरेटमध्ये टाकावं, सर्वांना विनंती आहे. जे भावी भक्त
अय बोरे.
इतर ठिकाणी असतील त्यांनाही विनंती आहे की आपण या ठिकाणी प्रसादासाठी यावं. सर्व गावातील भाविक भक्तांना विनंती आहे की या ठिकाणी प्रसादासाठी यावं, आपण प्रसाद घ्यावा. केळीची साल प्लेट या सर्वांना विनंती आहे की त्यांनी ट्रेमध्ये टाकाव्यात, रस्त्यावर टाकू नका. स्वयंसेवक शाबू शाबू खिचडी सर्वांना प्रसाद द्या लवकर.
तरी अशा प्रकारे चिंचोली बल्लाळात या ठिकाणी फराळाचं वाटप मोठ्या प्रमाणात होत आहे. तरी गावातील सर्व भाविकांनी भक्तांनी छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी येऊन फराळाचं ग्रहण करावं अशी विनंती करतो. आणि जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तो आम्हाला नक्की कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
स्वयंसेवक सर्व त्यांना विनंती आहे की त्यांनी शाबूचं प्लेट पटकू नये. सर्वांनाच विनंती आहे. कृपया केळीची साल प्लेट या रस्त्याच्या कडेला टाका.